सकाळची वेळ आहे आणि मावशी बघा रांगोळी काढते. लग्नाची तयारी सुरू झाली आहे.
नमस्कार.
पारंपरिक पद्धतीने मोहा केला जातोय.
नंबर लावा माझा जरा गाडीसाठी. कुणाला? नेल्याला काय बोलला? येणार आहे?
पड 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 पापड पेना, पड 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 पापड पेना. घ्या ग सयानो अमली वाना, घ्या ग सयानो अमली वाना, घ्या ग सयानो अमली वाना, अमली वाना.
हा, या या तिथे.
देत जा, देत जा. घे गो, घे भारती घे.
बघायचं नाही काय?
नाही.
हा?
नाही. इकडं मग दे.
बघू नका, चोरून पण बघू नका.
मावशीला दे.
त्याला कसं दिसेल?
सोड. घे घे जा. नाही घे तू पण.
नाही, तिला खायला आहे.
तिला खायचं ना, पण घेऊन दे ना.
हातात घे, हातात घे.
हातात घे. मग तू घे. झाला.
नको मग हे करा, उठा एक एक.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज भाऊ संतोषचं लग्न आहे आणि काल हल्दी झाली, तर 3:30चं लग्न आहे. आपल्याला जरा लवकर निघायचं आहे, म्हणजे 12 वाजून पर्यंत तिथं पोचायचं आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ठेवा, जेणेकरून आजचा जो लग्नाचा जो सोहळा आहे तो तुम्हाला बघता येईल. आणि जावळे गावामध्ये आपल्याला जायचं आहे. तर सकाळची जी विधी आहे, जी लग्नाची जी विधी आहे ना, ती सगळी पूर्ण झालेली आहे. जेवण खाऊन सगळं पूर्ण झालं आहे. आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ठेवा.
काल ताई इकडे बोला, मलाच भेटा मग.
आम्ही तुम्हाला भेटतो तिकडे.
हां, चला मग.
हो.
ए बाबूला इकडे, ए बाबूला इकडे दे. ए त्याला लागल बघ तोंडाला.
हे गाणी बोला ये.
हो मग इथे ठेवणार. आता उतरलो जावळ्यामध्ये.
जो
मुहूर्त सावधान. पूर्णात् पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान. आभ्यां वधूवराभ्याम इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरणं कारितव्यं सावधान. अत्यासन्न सावधान. अतिसमीप सावधान. अतिशुभ लग्न सावधान.
हो, त्या डांब्याला हलवू नका.
डांब्याला हलवू नका.
हो, त्या डांब्याला
डांब्याला हलवू नका.
हो, त्याला धरू नका कुणी, ते आडवं पडेल.
भाऊ भाऊ, इथं बस खाली जरा. हे त्याच्या खाली बस. हे आपला sixer boys, sixer boys, sixer boys, sixer boys.
हो, सामान घेतलं.
ए, चॉकलेट कोण करता ए? नाही, स्टार्ट स्टार्ट.
सायंकाळचे ना 6:45 झालेत आणि आता वरात निघते जावळे गावातून. चला निघतोय आता. कुठे आहे ते? रात्रीचे ना आता 10 वाजलेत आणि वरात भरायचा टायमिंग झाला आहे. व्हिडिओ ही तुम्ही कंटिन्यू ठेवा, खूप धमाल येणार आहे आता.
सिद्धी, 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 सिद्धी.
इधर बघो, इधर इधर.
सपना, थोडे हात लाव इकडं.
नाही उतरणार.
सपना, थोडा हात लाव.
हात लाव.
उठला, उठला, उठला.
संतो, तिकडून हात लावा.
संतो, हात लाव. हसते, हसते, हसते. हसते, हसते ना, हसते ना.
हो, हो, हो.
हसते, हसते. ही सपना लावली. सपना लावली.
ए, दोघी वा, पुढे दोघी.
आवडतं.
कशी दोन पाय जोड जोड एके जागी जोडलं. ए बाया, तिथंच उभी राहा. उचलून आपण तिला अलगद ठेवायची आहे.
पण आतमध्ये उचलाय नको तिला.
हा, ये. समोर हा, वाकडा नाही करायची अजिबात.
सरळ पाय टाक.
कमरेला कोण हात देत आहे? कमरेला हात दे.
पाय धरा दोघी. पाय धरा, अलगद उचला.
थांब, थांब. आता सारी उचल.
आता घडीवर घ्या.
उजवा पाय पहिला टाक.
उजवा पहिला टाक.
उजवा, हा उजवा ना? टाक पहिला. हा, चल टाक. चल पुढं. लागू दे पावला.
पावला लागतात.
ही लक्ष्मीची पावला लागतात.
माझी लक्ष्मी.
कॅलेंडर काढ टाकतो.
वर, वर, वर.
पुढचं गाव कोणतं आहे? वरती लाव.
हा, बस. हा. चेप चांगलं चेप.
बस, असं आला पाहिजे.
बस, म्हटलं.
ए, वाईटच रे, हलका हलका.
हा, बोल सीता बोल.
ही कुठे भांडले? अशी का कुठे भांडले?
मोत्या
मोठ्या पावल्या पेरीत गेला, घरी लक्ष्मी घेऊन आला. बोल.
मोठ्या पावली गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
फेरीत गेला. हा, शाबास.
चला वाजवा.
तेच दोघांना.
वाईट वाईट दे.
ए बाबा, ए बाबू.
घ्या ताई घे.
या ताई घेते आणि दादाला घेऊ दे.
दोघा हेरम की कसं?
नाही, नाही, नाही.
तुला तर माझी बायको बरी सोबत.
हा,
माझ्या जोड नाही पडणार.
बोल.
वर गेला बाबू काय घेऊन आला?
बोल.
काय घेऊन आला?
बाबू काय घेऊन आला?
ती बरी तोंडात बोलताय.
बाबू काय घेऊन आला सांग. मोठ्या पोरल्या फेरीत गेला.
अरे त्याला बोलवलं आधी.
हा, बोलला.
बरोबर झाला, झाला.
मग उठा का?
हे बिस्किट भरव.
का तू खाता?
अरे राहू दे, बस झाला आता.
ए बसा पुरी.
चल ये.
काय त्याला खायला माहिती आहे.
जाऊ ना घेऊन दे.
मंडळी, फायनली वरात भरून झाले आणि खूप धमाल आली वरातीला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार. आजचा ब्लॉग हा कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.